शिवसेनेचे सचिव तथा खासदार अनिल शिंदे साहेब, अनिलजी देसाई साहेब यांच्या हस्ते तसेच शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजय राऊत, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे, माजी आमदार कल्याणराव पाटील, जिल्हा प्रमुख कुणाल दराडेंसह संपर्क प्रमुख संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनानं तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली लासलगाव येवला मतदारसंघातील शेहेचाळीस गावांतील स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटनेचे तसेच युवा धनगर समाज संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख दत्तात्रय माधव व्यापारी व त्यांचे सहकारी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी खासदार अनिल देसाई यांनी प्रवेश करताना भगवा झेंडा देऊन त्यांचं स्वागत केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे नेतृत्वाखाली जोमानं काम करा, संघटना वाढवण्याचे, गावोगावी पोहोचवण्याचं काम करा असं कानमंत्र प्रवेश करताना यावेळी दिलाय. चंद्रभान दादा व्यापारी, शिवाजी आप्पा व्यापारी, विजय माधव व्यापारी, योगेश माधव व्यापारी, शिवकुमार दत्तात्रय व्यापारी, रामेश्वर विजय व्यापारी, शिवतेज योगेश व्यापारी यांचा प्रवेश झाला. यामध्ये यावेळी संपर्क प्रमुख जयंत दिंडे, जिल्हा प्रमुख कुणाल दराडे, तालुका प्रमुख शिवा पाटील सुराशे, माजी पंचायत समिती राजाभाऊ दरेकर, विंचूर शहर प्रमुख नानाभाऊ जेवघाले, उपतालुका प्रमुख विकास रायते, ज्ञानेश्वर तासकर, उपशहर प्रमुख सद्दाम शेख, नगरसूल गटप्रमुख श्याम व्यापारी, गणप्रमुख दिलीप चव्हाण, युवती सेनेचे जिल्हा प्रमुख मनीषा वाघ, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख सुनीता शिंदे, उपतालुका प्रमुख साधना शेलार, विंचूर शहर प्रमुख साधना निकाळे, लासलगाव शहर प्रमुख सुनीता बोडके, नंदकुमार कुराडे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. चार हजारहून अधिक युवक युवतींना रोजगाराची सुवर्ण संधी घेऊन आले आहे कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर. नाशिक, संभाजीनगर, पुणे नगर येथील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग. स्वयंरोजगारासाठी विविध शासकीय विभागातील तसेच बँक अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी, B A, B Com, B S C, B C S, B C A, I T I, diploma, degree, M B A. आवश्यक कागदपत्रे: मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, diploma degree certificate, Aadhaar card, passport photo, biodata. बुधवार चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण एम आय टी पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंग महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, येवला, जिल्हा नाशिक.